नमस्कार, मी Rahul Kulkarni. कधी कधी ना आपल्याला महाराष्ट्रातल्या राजकारणाचे पदर सहज लक्षात येत नाही. काल श्री संजय शिरसाट म्हणाले की महाराष्ट्राच्या मतदार याद्यामध्ये बोगसपणा आहे, हे त्यांची वाक्य आहे. आणि आज तर नाशिकच्या शिंदे गटाच्या स्थानिक नेत्यांनी नाशिकमधली आकडेवारीच महाराष्ट्राला सांगितली. त्याच्या आधी संदीपान भुमरे यांनी जाहीरपणे वक्तव्य केलं, जो संदर्भ श्री राज ठाकरे हे सातत्यानं देत राहतात. ते काल काय बोलले बघा, दुबार मतदार याद्यात जवळपास नाशिकमध्ये तीन लाख संशयित मतदार आहेत आणि मग त्यांनीच मागणी केली की ह्याची दुरुस्ती करा. आता हे का घडतं आहे मी तुम्हाला ते सविस्तर सांगतो, कारण मला लक्षात आलंय की हे कशासाठी घडतं आहे. निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये महाविकास आघाडी आणि मनसेनं जोरदार पाऊल उचललंय आणि जे ॲप्ट आहे, मतदार याद्यामध्ये घोळ आहे आणि त्या मतदार याद्यातले घोळ हे गेली दोन दशकं हे असेच आहेत. आणि मी एवढ्या माझ्या पंचवीस वर्षाच्या पत्रकारितेमध्ये सतत बघितलेलं आहे की हे जे स्थानिक ग्रामपंचायतीपासून ते पंचायत समितीपासून ते जिल्हा परिषदेपासून ते आमदारकीपर्यंत खासदारकीपर्यंत घाऊक पद्धतीनं विस्थापित झालेले मतदार आणायचे, त्याच्यासाठी लाखो रुपये खर्च करायचे आणि त्या योग्य निवडणुका जिंकायच्या. ज्यांच्याकडे पैसे आहेत तेच निवडणुकीमध्ये कसं तग धरू शकतात, ह्या मतदार याद्या हे अनेक त्यांच्या वेगवेगळ्या क्लुप्त्यापैकी ही एक क्लुप्ती आहे. म्हणजे काय करायचं, समजा पिंपरी चिंचवडमध्ये लातूर, बीड, धाराशिव ह्या पट्ट्यातले लोक आहेत, फॉर that matter Solapur, सोलापूरचे अनेक लोक पुण्यात येऊन स्थायिक झालेत, सातारा भागातले अनेक लोक मुंबईत स्थायिक झाले आहेत. जे शरद पवारांचं वक्तव्य होतं ना मध्यंतरी की माथाडी कामगारांनी दोन वेळेला मतदान करावं, तर ही गोष्ट शरद पवारांसारख्या सिनियर नेत्यांना सुद्धा गेली अनेक वर्ष माहिती आहे. मग हे कसं घडतंय? जर दोन ठिकाणी असं आहे की महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यामध्ये निवडणुका होतात, घोळ तिथे आहे तो तुम्ही नीट लक्षात घ्या. मी जरा शांतपणे ह्या मतदार यादीच्या घोळावरती बोलतोय, हा काही माझा राजकीय भाव नाहीये, सार्वत्रिक याच्यामध्ये बोगसपणा होतो असं माझं अजिबात मत नाही, पण घोळ कुठे आहे लक्षात घ्या की लातूरमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये निवडणूक आहे विधानसभेची. आपल्याकडे दोन टप्प्यामध्येच निवडणुका होत्या. दोन टप्प्यातल्या लातूरमधल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तिकडं मतदान करायचं आणि पुन्हा सांगली साताऱ्यात, माफ करा, पुण्या किंवा मुंबईतल्या विधानसभा मतदारसंघामध्ये इकडं मतदान करायचं, ह्याची दाट शक्यता आहे. आणि म्हणून शिंदे गट आता जे का का बोलतोय आणि मतदार यादीतले घोळ नेमके कुठे आहेत ते मला तुम्हाला सांगायचे होते. मीही खूप त्याच्यात बारकाईनं अभ्यास करतोय. खुद्द श्री देवेंद्र फडणवीस आणि श्री नितीन गडकरी यांनी याचिका दाखल केलेली होती इलेक्शन न्यायालयामध्ये की मतदार याद्यामध्ये घोळ आहे आणि त्या घोळाचा परिणाम खास करून अर्बन भागातले मतदानाची टक्केवारी घसरायचं कारण ते आहे. आपल्याला काय वाटतं, आणि अर्थात काही प्रमाणामध्ये काही लोक मतदानाला जात नाहीत ही वस्तुस्थिती आहे. फार कशाला, आता दिवाळीच्या काळामध्ये पुण्यामधनं हे जे फलक लागले ना की बाहेरच्या आलेल्या लोकांनी पुण्याची संस्कृती बिघडली, आता गेलाच आहात तर परत या, तर अक्षरशः पुन्हा सुन सुनसून झालं, म्हणजे सुनसान झालं होतं, सुनसुन वाटत होतं. कारण ह्याच लोकांमुळे ती व्हायब्रन्सी आहे ना ह्या शहरामध्ये. म्हणजे जर धारावी नसेल तर मुंबईला काय किंमत आहे? तुमच्या घरामध्ये काम करण्यासाठी घरगडीच मिळणार नसतील किंवा फॉर that matter तुमचा वडापावचा स्टॉल चालवण्यापासून ते तिथे असलेली छोटी मोठी काम करण्यासाठी, ओला उबर चालवण्यासाठी, पिवळ्या गाड्या चालवण्यासाठी जर लोकच नाही मिळाले तर तुम्ही काय करणार? तर हे जे इंगित आहे ना, ते इंगित इथे आहे. म्हणजे मतदार याद्यामध्ये दुबार नाव असणं हे फार कॉमन आहे. ते शरद पवारांपासून ते आता श्री देवेंद्र फडणवीस या सगळ्यांना माहिती आहे. फक्त त्याच्यामुळे जी मास लेवलवरती इलेक्शन रिग होतात असं मला वाटत नाही. होतं एवढंच की दोन चार टप्प्यामध्ये निवडणुका असतील तर मग त्यांचे प्राधान्यक्रम बदलतात. इकडे पण पैसे घ्यायचे, तिकडे पण पैसे घ्यायचे, हातावरची बो शाई मोडायला काही फार हे लागत नाही. आणि फार डाव्या हाताची शाई पुढे केलं तर दुसऱ्या वेळेला उजवा बोट पुढे करायला काय हरकत आहे? कारण मतदार यादीचं नाव आहे तुमचं, आधार यादीत प्रमाणे तुम्ही मतदाराचा पुरावा देत आहात. सो हे जी काही भानगड आहे ना ती ती आहे. आणि मग आता शिंदे गट ते का म्हणतोय? शिंदे गटाचे संदीपान भुंजरे भुमरे, संजय शिरसाटानंतर आता ह्या शिंदे गटानं हे का सांगितले बघा. शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या गटानं नाशिक जिल्ह्यातील मतदार याद्यामध्ये दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे त्रेपन्न दुबार मतदार असल्याचा दावा केलाय. शिंदे गटाने खळबळ उडवून दिली आहे. यासोबत मतदार यादी सुधारण्यासाठी निवडणूक आयोगाकडे मागणी केली आहे. ते काही शिफारस नाही करू शकत, मागणी केली त्यांनी. मतदार याद्यामधील कथित घोटाळ्यावरून शनिवारी जो काही विरोधकांचा मोर्चा निघाला, मी त्याला आता कथित म्हणणारच नाही, माझ्या लेखी तर तो घोळ आहे, मी घोटाळा नाही म्हणणार, घोळ आहे. आणि ज्याच्याकडे पैसे आहेत, सर्व पक्षीय नेते मंडळी हेच कारस्थान करतात. म्हणजे मी पाटणमधली जी निवडणूक आहे ना आत्ता विधानसभेची, त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं की तिन्ही उमेदवार मातब्बर आहेत. एकतर मंत्रीच होते, आता ते मंत्री आहेत, साताऱ्याचे पालकमंत्री आहेत. त्यांच्यासह जे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उमेदवार आहेत, म्हणजे त्यांनी ते केलं असं मला म्हणायचं नाही, कारण पुरावे कोण देणार आता ते. तर अनेकांनी मुंबईमध्ये असलेले पाटण आणि या भागातले लोक हे गाड्या भरू भरून तिकडे आणले मतदान करण्यासाठी, कारण त्यांचं त्या मतदार यादीमध्ये नाव आहे, इकडे पण नाव आहे. मग समजा पुण्यातल्या विधानसभा मतदारसंघाची निवडणूक नंतर होणार असेल तर माझ्या काय बापाचं जात आहे, मी इकडनंही पैसे घेईन तिकडनंही पैसे घेईन, ज्याला पैसे घ्यायचे जाईल आणि येवी तेवी गावाकडे पण जाता येईल. आणि म्हणून शिंदे गटाचा हा जो दावा दावा आहे ना, शिंदे गटानं नाशिक मतदारसंघाची यादीच जाहीर केली आहे. आणि आपल्या आरोपाच्या पुष्ट्यार्थ ते असं म्हणालेत की अनेक ठिकाणी दुबार नावं आहेत, बनावट नोंदी आहेत, अपूर्ण पत्ते आहेत, चुकीचे फोटो आहेत, कुटुंबातील सदस्यांची नावं वेगवेगळ्या ठिकाणी नोंदवलेली आहेत. नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये शहाऐंशी हजार दोनशे एकोणचाळीस दुबार मतदार आहेत. नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये अठ्ठावन्न हजार चौतीस दुबार मतदार आहेत. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये त्र्याण्णव हजार पाचशे चौऱ्याहत्तर दुबार मतदार आहेत. देवळाली नाशिक रोड मतदारसंघामध्ये एकसष्ट हजार शून्य शून्य सहा म्हणजे एकसष्ट हजार सुमारे, असं मिळून चारही विधानसभा मतदारसंघामध्ये मिळून दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे त्रेपन्न दुबार मतदार आहेत. आणि मग त्यांनी निवडणूक आयोगाला भेटून याच्यामध्ये बायोमेट्रिकची तुम्ही अंमलबजावणी करा, आधारचा वापर करा वगैरे वगैरे अशा सगळ्या पद्धतीची मांडणी केलेली आहे. आणि मी तुम्हाला खात्रीने सांगतो, महाराष्ट्र लोकसभा मतदारसंघ अठ्ठेचाळीस आणि महाराष्ट्र विधानसभा मतदारसंघ दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये हेच चित्र आहे.
फार फार आदिवासी बहुल भागामध्ये आणि ज्या भागातलं विस्थापन फार कमी प्रमाणामध्ये होतं त्या भागामध्ये ते नसेल. आणि प्राधान्यक्रम मी पुन्हा पुन्हा सांगतो काय आहे, ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला तिकडे जाऊन मतदान करायचं का इकडे नाही आहेत ग्रामपंचायतीच्या निवडणुका, इथे नगरपालिकांच्या होतील, इथे नगरपालिकेला मतदान करायचं. त्यामुळं असे काही मतदार आहेत की ज्यांना असं वाटतं की मतदार यादीमध्ये माझं नाव दोन ठिकाणी असलं तीन ठिकाणाचा फरक काय पडतो. श्री राज ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी हे लक्षात घ्यायला हवं की हा घोळ असा आहे जो आता मी सांगितलं. आणि शिंदे गटाचे हे नेते का सांगतायत, त्यांना माहिती आहे की ह्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आपली काही डाळ शिजू नये यासाठी सगळी रचना करत असणार आहे. त्यामुळं पुढं चालून भविष्यामध्ये वाटाघाटीसाठी असेल किंवा प्रत्यक्ष निकालानंतर असेल, आपला काहीतरी से पाहिजे की नाही, आणि तो से पाहिजे म्हणून विरोधकांच्या बोलण्यामध्ये ते रीग ओढतायत, री ओढतायत. आणि त्याच्यात त्यांच्या री ओढण्यामध्ये मला तरी काही चुकीचं वाटत नाही, कारण मतदार याद्या जर अशा चुकीच्या असतील तर त्या शुद्ध करून निवडणुका घेणं अत्यंत योग्य आहे. मी पुन्हा सांगतो की रिग होण्याचा प्रकारापेक्षा हे असे ज्यांच्याकडे पैसे आहेत ते लोक सोयीनं ह्या दुबार मतदारांना वापरत असतात. आणि हे महाविकास आघाडीच्या नेत्यांना माहिती असेल किंवा माहिती नसेलही, पण ज्यांना माहिती आहे ते सांगत नाहीयेत महाराष्ट्राला. जे मी तुम्हाला सांगितलं की हा घोळ कसा आहे मतदार यादीतला, ही गेल्या पंचवीस वर्षातल्या माझ्या पत्रकारितेनंतर मी हे खूप वर्ष बघत आलेलो आहे. अनेक वेळेला मी हे सांगून पण झालेलं आहे. आत्ता जे राजकीय नेते बोलतायत हे मी मला वाटतं की आठ नऊ वर्षापूर्वी सांगितलं होतं, जेव्हा मी विधानसभा निवडणुकीच्या लाईव्ह कव्हरेजला उभा होतो तेव्हाही मी सांगितलं होतं. आत्ताही मी सांगतो की मतदार याद्यामध्ये घोळ आहे. फक्त शिंदे गट जे री ओढतोय ना त्याचं कारण अप्रत्यक्षपणे बीजेपीवरती दबाव यावा, पुढं मतदानाच्या प्रक्रियेच्या दरम्यान, आत्ताच्या जागा वाटपाच्या प्रक्रियेदरम्यान कुठेतरी आपल्यालाही सांधा मिळत राहावा, हा त्यांचा दृष्टिकोन. आणि त्यांना जर याद्या स्वच्छ करायच्या असतील तर ते निवडणुका थांबवू शकतात ना, जे की विरोधकांची मागणी आहे. अर्थात सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे सुरू असल्यामुळं आता तिथे स्कोप नाहीये, पण निकाल आल्यानंतर सुद्धा एक महत्वाचा मुद्दा विरोधकांनी आत्ताच तयार केलेला आहे आणि काही अंशी तो खरा पण आहे की मतदार यादीतल्या घोळामुळं निवडणुकीवरती काही अंशी का असेना पण प्रभाव पडतो. माझं मत एवढंच आहे की प्रशासकीय यंत्रणेच्या माध्यमातून हे घोळ होत नाहीत, ना ईव्हीएम मॅनेज होते, ना बूथ कॅप्चरिंगचे प्रकार होतात. फार अपवादात्मक एखादेच अनगर बिनगर सारख्या ठिकाणी होत असतील तर होत असतील, रिअली don't know. पण मला मतदार यादीतल्या प्रत्येक घोळातली प्रत्येक बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवायची वाटते, कारण शेवटी ह्या देशामध्ये जेव्हा लोकशाही व्यवस्था आली तर त्या लोकशाहीचा सगळ्यात मोठा आधार काय होता, तर अठरा वर्ष, आत्ता नंतर राजीव गांधीच्या काळात अठरा वर्ष झालं, अशा प्रत्येक मतदाराला अधिकार, स्त्री किंवा पुरुष असा तुम्ही, की जो सद सज्ञान आहे आणि त्याला आपला नेता निवडण्याचा अधिकार आहे. मग त्याच्या ह्या निवडलेल्या किंवा निवडण्याच्या अधिकारामध्ये कुठे भेसळ होत असेल तर ती निश्चितपणे रोखली जावी. एस आय आर मला वाटतं की त्याचं एक महत्वाचं असं पाऊल आहे. थांबूया.